नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. भावनिक वटसावित्री व्रत. वटसावित्री व्रताची पूजा का करतात या विषयावर आधारित एक सुंदर मराठी कथा सादर केली आहे. ही कथा धार्मिक, पौराणिक आणि सासवा सुनेमधील प्रेमभावनांनी गुंफलेली आहे. वटसावित्रीची पूजा एक महाकथा. शीर्षक: सावित्रीची शक्ती, मृत्यूवर मात करणारी पत्नी. प्रस्तावना. आज सकाळी लवकरच गावातल्या प्रत्येक बायका वटवृक्षाखाली एकत्र जमल्या होत्या. त्यांच्या हातात पूजेचं ताट, डोक्यावर मांडलेली नऊवारी साडी, कपाळावर गंध कुंकू आणि मनात फक्त एकच भावना, आपल्या पतीसाठी अखंड आयुष्य आणि आरोग्य मिळवण्याची प्रार्थना. त्या सर्व स्त्रिया वटसावित्री व्रत करत होत्या. या व्रतामागची पौराणिक कथा आजही अनेक घरांमध्ये पिढ्यानपिढ्या सांगितली जाते. ही कथा आहे सावित्री नावाच्या एका पतिव्रता स्त्रीची, जिने आपल्या पतीचा मृत्यू टाळण्यासाठी स्वतः यमराजाशी लढा दिला. भाग 1. सावित्रीचा जन्म आणि बालपण. सावित्री ही राजा अश्वपतीची कन्या होती. राजा अश्वपती मद्रदेशाचा राजा होता. त्याचं संतान नव्हतं म्हणून त्याने अनेक वर्ष तपश्चर्या केली. अखेर देवी सावित्री प्रसन्न झाली आणि तिने त्याला कन्यारत्न देण्याचा आशीर्वाद दिला. त्या कन्येचं नाव ठेवण्यात आलं सावित्री. सावित्री लहानपणापासूनच अत्यंत सुंदर, बुद्धिमान आणि तेजस्वी होती. तिच्या सौंदर्यामुळे अनेक राजे तिच्याशी विवाह करण्यास इच्छुक होते, पण तिला स्वतःचा आपला वर निवडायचा होता. तिच्या पित्याने तिला यासाठी परवानगी दिली आणि ती वर शोधायला निघाली. भाग 2. सत्यवानाची निवड. सावित्रीने देशाटन करताना एका अरण्यातील आश्रमात एक तेजस्वी तरुण पाहिला, सत्यवान. तो अत्यंत सुसंस्कृत, धर्मशील आणि सेवाभावी होता. तिचं मन त्याच्यावर येऊन ठेपलं. तिच्या राजपित्याने सत्यवानाबद्दल चौकशी केली तेव्हा ऋषींनी सांगितलं की तो राजा द्युमत्सेन यांचा पुत्र आहे, जो अंध झाल्यामुळे राज्य गमावून वनात राहत आहे. आणखी एक गोष्ट, सत्यवान फक्त एका वर्षाचा मेहुणा आहे, म्हणजे तो एका वर्षात मरण पावेल. हे ऐकून सर्वांनी सावित्रीला त्या विवाहापासून परावृत्त केलं. पण सावित्री म्हणाली, एकदा मी ज्याला वर म्हणून स्वीकारलं तोच माझा पती राहील. मृत्यू येईल तरी मी त्याच्यासोबतच राहीन. भाग 3. वनवास आणि पतिव्रत्याचं व्रत. सावित्रीने सत्यवानाशी लग्न केलं आणि ती त्याच्यासोबत वनात राहायला गेली. ती रोज त्याच्या माता पित्याची सेवा करत होती. सत्यवान लाकूड आणायला जंगलात जात असे आणि सावित्री त्याच्यासोबत जाई. विवाहाच्या एक वर्षानंतर एक दिवस आला, जो सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. सावित्रीने त्या दिवशी उपवास केला, व्रत केलं आणि वटवृक्षाजवळ सत्यवानासोबत गेली. त्या दिवशी तिने एकसंध वस्त्र परिधान केलं, केश विखुरले नाहीत आणि भजनात मग्न राहिली. भाग 4. यमराजाचा आगमन आणि मृत्यूशी सामना. जंगलात लाकूड तोडताना अचानक सत्यवानाच्या डोक्यात प्रचंड वेदना होऊ लागल्या. त्याने डोकं सावित्रीच्या मांडीवर ठेवून डोळे मिटले आणि त्या क्षणी यमराज प्रकट झाले आणि सत्यवानाचा जीव घेऊन निघाले. सावित्री पायघड्या घालत त्यांच्या मागे जाऊ लागली. यमराज थांबले आणि म्हणाले, हे देवी, तू पुढे येऊ नकोस.
मी तुझ्या पतीचा जीव घेतला आहे. सावित्री उत्तरली, मी माझ्या पतीच्या पावलांशी जोडलेली आहे. जिथे तो जाईल तिथे मी. यमराज तिच्या अटूट प्रेम, संयम आणि नम्रतेवर प्रसन्न झाले आणि म्हणाले, माग काहीही, पण तुझ्या पतीचा जीव मागू नकोस. सावित्रीने मागितले. 1. तिच्या सासऱ्याचे डोळे पुन्हा यावेत. 2. त्यांचे गमावलेले राज्य परत मिळावे. 3. तिला 100 पुत्र व्हावेत. यमराज गोंधळले. ते म्हणाले, हे सर्व होईल. सावित्री लगेच उत्तरली, 100 पुत्र हे तर मी आणि सत्यवान यांच्यापासूनच होऊ शकतात ना? मग सत्यवानाला परत द्या. हे ऐकून यमराज हसले आणि तिच्या पतिव्रत्याच्या निष्ठेवर प्रसन्न होऊन सत्यवानाचा जीव परत दिला. भाग 5. सत्यवानाचे पुनरागमन आणि विजय. सत्यवान जागा झाला, जणू काही झोपेतून उठल्यासारखा. त्याने सावित्रीला पाहून विचारलं, मी झोपून गेलो का? सावित्रीने डोळ्यात पाणी आणून होकार दिला. त्यांनी आपल्या सासू सासऱ्याजवळ परत येऊन सर्व सांगितलं. थोड्याच दिवसांत सत्यवानाचा पिता द्युमत्सेन पूर्ववत तेजस्वी झाला. राज्य त्याला परत मिळालं. सत्यवान आणि सावित्रीने दीर्घायुष्य आणि सौख्यसंपन्न जीवन व्यतीत केलं. भाग 6. वटवृक्ष आणि वटसावित्री व्रत. सावित्रीने वटवृक्षाखालीच सत्यवानासाठी प्रार्थना केली होती, म्हणून आजही स्त्रिया वटवृक्षाजवळ पूजन करतात, त्याभोवती धागा गुंडाळून सौभाग्यवती भव असं मनोमन म्हणतात. वटवृक्ष म्हणजे दीर्घायुष्याचे प्रतीक आणि सावित्री म्हणजे पतिव्रत्याची शक्ती. वटसावित्री व्रत ही फक्त पूजा नाही, ती आपल्या प्रिय व्यक्तीसाठी समर्पणाची, प्रेमाची, निष्ठेची आणि श्रद्धेची प्रखर भावना आहे. भाग 7. सासू सुनेची नवी कथा. आजही गावातली सुनबाई मिनल तिच्या सासूबाईंसोबत वटसावित्रीचं व्रत करत होती. सासूबाई म्हणाल्या, मुली, हे व्रत केवळ नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठीच नाही, तर आपल्या घरातल्या नात्यांसाठीही असतं. जेवढं प्रेम सावित्रीने सत्यवानावर केलं, तेवढंच प्रेम आपण घरातल्या प्रत्येक नात्यावर केलं पाहिजे. मिनने त्यांच्या हातात हात घेतला आणि म्हणाली, आई, तुमचंही आयुष्य दीर्घ आणि आनंदी होवो, हीच माझी प्रार्थना आहे. उपसंहार. वटसावित्रीची कथा आजही स्त्रियांच्या मनात श्रद्धेचं स्थान राखून आहे. सावित्रीची धैर्य, निष्ठा, प्रेम आणि विवेक ही आजच्या काळातही प्रेरणादायी आहेत. वटवृक्ष हा आपल्या संस्कृतीचा, सृष्टीचा आणि जीवनचक्राचा प्रतीक आहे. त्याच्याभोवती फिरणं म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याभोवती प्रेम, निष्ठा आणि सहनशक्तीचं कवच तयार करणं. आपणही ही कथा आपल्या मुली, सून, मैत्रीण, बहिणी यांच्यापर्यंत पोहोचवली पाहिजे, कारण ही कथा केवळ पौराणिक नाही, तर ती स्त्रीशक्तीचा सजीव संदेश आहे. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला नक्कीच आवडली असेल अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. आता भेटूया पुढच्या आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच नवीन गोष्ट घेऊन या. तुम्हाला अजून नवीन गोष्ट कोणती आवडेल ऐकायला नक्की सांगा. पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.